Audio Jungle.
महाराष्ट्रामधून Vishal Maharashtra प्रतिनिधी साईनाथ रामपूरकर बोलत आहे. आज आम्ही जय गिरनारी ग्रुप आहे महिंद्रा अँड महिंद्रा ट्रॅक्टरच्या वतीने इथं आलेलं आहे बालका तीर्थ. इथं इथं श्रीकृष्णाला बाण मारलं आहे. इथं आपल्याला काय आहे ते आपल्याला सांगतील.
भालका तीर्थ हे ठिकाण म्हणजे श्रीकृष्णांनी आपला ज्या वेळेला इथे अवतार कार्य संपवलं ते हे ठिकाण. हे इथे आम्ही दरवर्षी महिंद्रा ट्रॅक्टरचा हा ग्रुप आहे, ह्या ग्रुपने आम्ही दरवर्षी इथे येत असतो. जवळजवळ आमच्याबरोबर दोनशे अडीचशे कधी कधी तीनशे, या वेळेला आमच्याजवळ साडेतीनशे लोक आमच्याबरोबर आलेले आहेत.
तुमचं कितवं वर्ष चाललं ते?
हे आमचं तिसावं वर्ष आहे. तीस वर्ष आम्ही कंटिन्यू आमचा हा ग्रुप येत असतो. परंतु इथे आम्ही जवळजवळ महिंद्रा ट्रॅक्टरची एक टीम आहे आमची, जवळ वीस एक लोकांची आमची टीम आहे आणि ती टीम प्रत्येक त्यांच्या परिवारातून महिंद्रा ट्रॅक्टरच्या परिवाराशी जे संबंधित आहेत अशा लोकांना आम्ही सगळ्यांना एकत्रित करतो आणि दरवर्षी घेऊन येतो इथे.
किती तीर्थक्षेत्र तुम्ही फिरता मध्ये?
आम्ही अल्टरनेट काय करतो, प्रत्येक वर्षी आम्ही गिरनार आणि सोमनाथ हे आमचं प्रत्येक वर्षी असतं. त्याच्यानंतर आम्ही अल्टरनेट म्हणजे आम्ही द्वारका करतो, बेट द्वारका करतो आणि कधी मागच्या वेळेला एक वर्ष आम्ही कष्टभंजन हनुमान, गरुडेश्वर अशी तीर्थयात्रा आम्ही करत असतो. म्हणजे याच्यातून उद्देश एकच आहे की आपल्या हिंदू धर्माची जी शिकवण आहे ती तीर्थयात्रा करणं आणि लोकांना थोडं धार्मिक प्रवृत्तीकडे वळवणं हा आमचा एक उद्देश आहे. हा छोटासा आम्ही या मार्गातून साध्य करतो.
याच्या पुढे आता तुम्ही कुठे कुठे जाणार आहे?
इथून पुढे आम्हाला एक बालका तीर्थाच्या नंतर मालबाप्पा म्हणून एक इथे ठिकाण आहे, आता त्या ठिकाणाला जाणार आहे. तिथे आम्ही नवीनच जातो आहे, आम्हाला काही माहीत नाही. त्याच्या अगोदर आम्ही इथे त्रिवेणी संगम म्हणून आहे, जिथे श्रीकृष्णांचा अवतार कार्य संपल्याच्या नंतर जो देह विसर्जित झाला ते ठिकाण तिथले आहे ते. परंतु आता वेळेच्या अभावी आम्हाला तिथे जाता येणार नाही म्हणून एक नवीन ठिकाण आहे आता, त्या ठिकाणी आम्ही यात्रेकरूंना घेऊन जाणार आहोत. ते एक धार्मिक ठिकाण आहे. तिथून आम्ही नंतर मुक्कामाला म्हणून आम्ही आमच्या लंबे हनुमान मंदिर इथे तलेटीला गिरनारच्या पायथ्याशी जाणार आहोत.
तसेच आपल्याकडे पण काय भाविक आहे गिरनारचे, ते थोडे बोलते.
मा माझं हे पहिलेच वर्ष आहे, पण मला इथे येऊन यांच्याबरोबर खूप बरं वाटलं आणि खूप प्रसन्न वाटलं. अंगातली स्ट्रेस वगैरे खूप कमी झाली.
तुम्हाला नियोजन कसं वाटलं यांचं?
खूप छान. काही सहकारी पुढे येऊनच भरपूर त्यांनी सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत, जेवणाच्या वगैरे सगळ्या उपलब्ध केल्या. आम्हाला काहीच कुठल्याही प्रकारचा त्रास झालेला नाही आहे.
तसेच सेवक आहे इथं गिरनारीचे, ते पण थोडे सांगते.
जय गिरनारी. या सर्व यात्रेकरूंची सेवा करून आनंद मिळतो आणि महाराज आपल्या हातून हे छोटंसं कार्य करून घेत आहेत, त्याचा खूप आनंद वाटतो स्वतःला आणि समाधान पण वाटतं.
तुमचा कितवा वर्ष आहे?
मी माझे तिसरं चौथं वर्ष आहे, पण जसं होईल तसं येत असतो म्हणजे.
Vishal Maharashtra प्रतिनिधी साईनाथ.
Audio Jungle.